आज भारतीय जनता पार्टी अंबरनाथ येथे पदाधिकाऱ्यांची विविध पदांवर नियुक्ती करण्यात आली. भारतीय जनता पक्षाचे विचार आणि ध्येयधोरणाशी वाहून घेतलं अशा प्रामाणिक पदाधिकाऱ्यांची वरच्या पदावर वर्णी लावली जात असून आपल्या पदाचा सामान्य नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारच्या योजना तळागाळांपर्यंत पोहोचाव्या अशी मार्गदर्शक सूचना अंबरनाथमध्ये भारतीय जनता पक्षात विस्तारित पद नियुक्तीपत्र देताना विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील यांनी दिलं आहे. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप कल्याण जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी तसेच अंबरनाथ विधानसभा निवडणूक प्रमुख गुलाबराव करंजुले पाटील व अंबरनाथ विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली राजेश शिंदे यांची आगामी काळासाठी भाजपा क्रीडा प्रकोष्ठ अंबरनाथ विधानसभा यापदी नियुक्ती करण्यात आली, तर सहसंयोजकपदी राजेंद्र कुलकर्णी यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच भाजप युवा मोर्चा अंबरनाथ विधानसभा संयोजकपदी लक्ष्मीनारायण राजपूत यांची नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी भाजप महिला मोर्चा प्रदेश सचिव रुपाली लठ्ठे, भाजप कल्याण जिल्हा सचिव दिलीप कनसे, अंबरनाथ पश्चिम मंडळ अध्यक्ष दुर्वेश राणा, आशिष साळवे आदी पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, NyayDarbar, Ambernath.